नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उत्रेश्वर पाटील. माझं गाव आहे अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली 7 वर्ष सेंद्रिय शेतीच्या प्रवाहामध्ये वावरतोय आणि काम करतोय. गेली 7 वर्षापासून मी रासायनिक खताचा अजिबात माझ्या शेतीला वापर केलेला नाही. जीवामृत, घनजीवामृत ह्यावरती बऱ्यापैकी शेतीचं आजपर्यंत उत्पादन घेत आलो. परंतु चालू वर्षी आम्हाला मल्टीप्लायरची थोडी माहिती मिळाली आणि मल्टीप्लायर वापरायचा आम्हाला एक संधी मिळाली. आमच्या गजानन सरांनी आम्हाला मल्टीप्लायर संदर्भात बोलल्यानंतर आम्ही त्यांचं ऐकून थोडंसं मल्टीप्लायर वापरायला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही आमची एक कांद्याची फसल लावलेली आहे. 7 सप्टेंबरला आमचा कांदा लागवड पूर्ण झालेली आहे. आता तब्बल 2 महिने कांद्याला होत आहेत. परंतु चालू वर्षी एक महिना, सुरुवातीचा महिन्याचा काळ हा पाऊस प्रमाण कमी असल्यामुळं कांद्याची परिस्थिती फार जोमात होती. परंतु त्याच्यानंतर जास्त अतिवृष्टी झाली आणि आमचा परिसर पूर्ण पाणीमय झाला, जलमय झाला. त्यात आमचा पूर्ण कांदा खराब झाला होता. आता फसल गेली असं समजून आम्ही सोडून दिली होती. पण तरी थोडंसं मल्टीप्लायरच्या संदर्भात आम्हाला ऐकण्यात आल्यामुळं आम्हाला जगदीश सरांनी आणि राकेश पाटील सरांनी थोडंसं गायडन्स केलं. त्यांनी काही स्प्रे दिले आणि त्यांनी सांगितलेल्या शेड्यूलप्रमाणे आम्ही कांद्यावरती त्याचा वापर केला. संपूर्णतः गेलेला कांदा आज ह्या आता तुम्ही आमचा रिझल्ट पाहू शकता की पूर्ण संपलेला कांदा, करपून गेलेला कांदा एक महिना पूर्ण दलदलीत उभा होता आणि आता वातावरण कमी झालं. आम्ही मल्टीप्लायरचा वापर सुरुवातीला चालू केला. घनजीवामृतामध्ये 1 किलो मल्टीप्लायर मिक्स करून आम्ही ते अगोदर रानावरती फेकून दिलं. त्यानंतर आम्ही पाणी दिलं. परंतु कांद्याचं अति भिजलेलं असल्यामुळं, रानामध्ये दलदलच असल्यामुळं कांद्याचा सुधार आम्हाला अशक्य वाटत होता. तरीसुद्धा आम्ही म्हणलं हातबल न होता, हातबल झालोच होतो, पण तरी न होता राकेश सरांना, भगत सरांना वारंवार कॉन्टॅक्ट करून त्यांचा वारंवार सल्ला घेऊन त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आम्ही मल्टीप्लायरचे शेड्यूल वापरत गेलो. सुरुवात केली. नारायणास्त्र, ऑल क्लिअर, स्प्रे प्लसचे स्प्रे दिले आणि 2-3 वेळा ड्रीपमधून सोडल्यानंतर कांद्याची परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येऊन आजच्या घडीला कांदा अगदी पूर्वपदावर आलेला आहे.